Agasti Trekkers and Nature Lovers यांच्या अकोले तालुका मॉर्निंग सायकलिंग ग्रुपच्या व अकोले तहसील कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आज 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत आज अकोले शहरात मतदार जागृती सायकल रॅली काढण्यात आली. अकोले शहरातील डॉक्टर्स, शिक्षक, इंजिनियर, व्यापारी, तरुण विद्यार्थी, तरुणी यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या होत्या. अकोले तहसील कार्यालयापासून तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी झेंडा दाखवत या रॅलीचे उद्घाटन केले. संपूर्ण शहरासह परिसरातील गावातून ही रॅली काढण्यात आली. महात्मा फुले चौकामध्ये या रॅलीचा तहसीलदार मोरे यांच्या भाषणाने समारोप करण्यात आला. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्साहात सर्वांनी सहभागी होत येत्या 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावत आपली राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी यावेळी केले. या सायकल रॅलीमध्ये अकोल्यातील प्रतियश वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णू बोळे, अकोले तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामकांत शेटे, डॉक्टर दर्शन बंगाळ, डॉक्टर मधुकर नवले, शिक्षक व शिक्षणतज्ज्ञ भाऊसाहेब चासकर, डॉक्टर अनिल वाघ, डॉक्टर अनिल डेरे, त्याचबरोबर विमा अधिकारी अनिल गायकवाड, दिलीप मंडलिक, त्याचबरोबर बँकेचे अधिकारी राजेंद्र देशमुख, व्यावसायिक उत्तम बनकर, संदीप मोरे, त्याचबरोबर अकोले तहसीलदार कार्यालयाचे प्रतिनिधी कैलास खाडे, अमोल गंभीरे, तलाठी संतोष जाधव, ढोले तात्या, त्याचबरोबर इंजिनियर अशोक चौधरी, विनायक वडजे, निलेश सहाणे पुंड, त्याचबरोबर अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री चौरे यांच्यासह अन्य नागरिक या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. अकोले शहरातून ही मतदार जागृती सायकल रॅली काढण्यात आली. हिला चांगला प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी या रॅलीचे स्वागतही करण्यात आले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
महाराष्ट्र दिन त्यानिमित्ताने अकोले तालुक्याचा पूर्ण सायकलिंग ग्रुप यांनी पुढाकार घेऊन आपण मतदान जागृती मोहीम राबवली. त्यानिमित्ताने 13 मे 2024ला शिर्डी मतदारसंघाचं मतदान आहे आणि या अनुषंगाने या सर्व डॉक्टर, शिक्षक, सर्व सायकलिस्ट मंडळींनी आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना, मतदारांना आवाहन केलं की 13 तारखेला, 13 मेला सर्वांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर यावं. सर्वांना माझ्यातर्फे मी तहसीलदार सिद्धार्थ मोरे आपल्याला आवाहन करतो. या सर्वांसोबत मी पण आपल्याला सांगू इच्छितो, 13 मेला सर्वांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील मेडिकल प्रॅक्टिशनर आहे. मी या लोकशाहीच्या आनंद उत्सवात आमचा सायकलिस्ट जो काही मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे, वॉक फॉर हेल्थ, यांनी तहसीलदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन सगळे आमचे 30-35 मेंबर इथे उपस्थित आहेत की जेणेकरून लोकशाहीच्या या पवित्र कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी आपला मोलाचं योगदान म्हणून मतदान करावं, यासाठी आम्ही हा उपक्रम साहेबांच्या विनंतीला मान देऊन सादर इथे सहभागी होत आहोत. त्याबद्दल मी आमच्या मेडिकल असोसिएशनच्या वतीने सगळ्यांना अकोलेकरांना विनंती करेल की या पवित्र कार्यक्रमात आपण सर्वांनी मतदान करावे, आपला मतदानाचा हक्क बजावा.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.